नमस्कार, जय महाराष्ट्र. आमदार संजय गायकवाड यांनी काल एक विधान केलं, माझी कॉफी माझी कॉफी उबाठाच्या बापालाही जमणार नाही. बरोबर आहे, हा देश चहावाल्यांनी विकला आहे. चहावाले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या ईव्हीएम घोटाळ्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राच्या सत्तेवर आहात हे या देशाची जनता जाणून आहे. आणि त्यामुळे जसे जसे ईव्हीएम घोटाळ्याचे एक एक प्रकरण बाहेर येत आहेत तशी तुमच्या मनातील असुरक्षितता बाहेर येते. ज्या उबाठाच्या बापाचा तुम्ही उल्लेख करता त्याच माननीय हिंदू हृदय सम्राट यांच्यामुळे रिक्षावाला, चहावाला, पानटपरीवाला आमदार झाले आहेत हे तुम्ही विसरू नका. आणि तुम्हीही त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना या चार नावामुळे सत्तेमध्ये आहात. ज्या दोन हजार एकोणीस मध्ये ज्या एबी फॉर्मवर सही केली ते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच कृपेमुळे तुम्ही आमदार झाला होता आणि त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसून वाया गुवाहाटी तुम्ही सत्तेवर आला आहात हे विसरू नका. तुम्ही म्हणता विरोधी पक्षाला काही काम उरलं नाही, त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, त्यांनी जनसामान्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे. मग संजय गायकवाड, तुम्ही कालच्या जनआक्रोश आंदोलनाबद्दल जे प्रश्न विचारण्यात आले होते त्याला उत्तर का दिली नाहीत? कालचा जनआक्रोश आंदोलन हे कलंकित भ्रष्टाचारी बार चालवणाऱ्या मंत्र्यांच्या विरोधात होते, मग त्यावर तुम्ही का बोलला नाहीत? ज्या तत्परतेने तुम्ही त्या वेटरवर, त्या कॅन्टीन मालकावर धावून गेलात त्या तत्परतेने तुम्ही जनतेचे प्रश्न का सोडवले नाहीत? तुमच्याच गृहमंत्र्याची आईच्या नावाने बार चालतो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही का देत नाही? तुमच्याच सत्तेमधील मंत्री रमी खेळताना दिसतो त्यावर तुम्ही का बोलत नाहीत? असे अनेक प्रश्न घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने हो ऐंशी टक्के समाजकारणाचा वारसा ज्या बाळासाहेबांनी दिलेला आहे तीच खरी ओरिजिनल शिवसेना काल रस्त्यावर उतरली होती आणि महाराष्ट्राने पाहिलं आहे ऐंशी टक्के समाजकारणाचा वारसा कोणी घेतलेला आहे आणि जनतेचे प्रश्न, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सुरक्षिततेचा प्रश्न असेल, जनसामान्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांचा प्रश्न असेल, या सर्वांसाठी लढणारी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच हाच पक्ष आहे. आणि म्हणूनच तुम्हाला हे जाणवत आहे की तुम्ही केवळ सत्तेच्या खुर्च्या मिळवण्यासाठी मशगूल झालेला आहात. आमच्याकडे पालकमंत्री पद कसं येत नाही यासाठी गुंतलेला आहात. आमचे कोट शिवून तयार आहेत पण आम्हाला मंत्री होता येत नाही. आम्ही टॉवेलवर खाली धावत येतो पण जनतेच्या प्रश्नावर धावत येत नाही. ही तुमच्या मनातील असुरक्षितता. ईव्हीएम घोटाळ्यामुळे तुम्ही सत्तेवर बसला आणि आज ते घोटाळे जनता सुद्धा खुले आम म्हणत आहे, आम्ही यांना मतच दिली नाही पण हा मशीन घोटाळाच आहे. ही बाब जेव्हा आज जगजाहीर झालेली आहे त्यामुळे तुमच्या मनातील असं असुरक्षितता, तुमच्या मनामध्ये उठलेलं काहूर या सर्व रूपा रूपामधून दिसत आहे. तुमची कॉफी तर आम्हाला करायचीच नाही, तुम्ही नामशेष होणार आहात हे मात्र नक्की आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.